Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना पनीरची हे करते, भाजी करणार आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे मसाला भाजायला. इथे मी दोन कांदे, सात आठ लसूण पाकळ्या मोठ्या मोठ्या आहेत चांगल्या, इल आलं घेतलंय, थोडे काजूचे तुकडे आणि चांगले दोन मोठे टोमॅटो घेतलेत लाल अगदी चांगले. आता मी कांदा याच्यामध्ये आपल्याला भाजायचा, म्हणजे आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, असं ट्रान्सफर होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे त्याचं. मी चांगले मोठे चार कांदे घेतले आहेत, जशी आपल्याला ग्रेव्ही असेल पाहिजे असेल तशी आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. आपल्याला चांगलं असं त्याला ट्रान्सफर होईपर्यंत चांगला, खूप लाल किंवा काळा करायचा नाही, आपण मसाल्याला बनवतो तसा नाही करायचा आहे आपल्याला. आता चांगला आता त्याला हे करून घेते, भाजून घेते कढईमध्ये. तर तेल टाकलंय पहिलं. हे बघा आपला कांदा असा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे. त्याला जास्त काळा पण करायचा नाही, मग आपल्या ग्रेव्हीचा कलर बदलू शकतो. आता मी ते आलं लसूण हे पण आपल्याला आता चांगलं हे करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे काजू घेतलेत, ते पण एक मिनटं चांगले हलवून देते, त्यामध्ये चांगलं हलवायचं. हे झाल्यानंतर आपल्याला हे दोन टोमॅटो टाकायचे, चांगले मोठे लाल चांगले घ्यायचे, असे ओबडधोबड कापून. तर टोमॅटो चांगलं आपल्याला थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो पटकन आपला नरम होईल. थोडंसं टाकायचं. टोमॅटो चांगला नरम झाला पाहिजे, शिजला पाहिजे त्याच्यात. तर मी याच्यावर थोडंसं झाकण ठेवते, अगदी दोन मिनटं. याला चांगला असं नरम झाला पाहिजे कांदा. बघा आपल्याला आता झाकण काढूया, बघू टोमॅटो कसं आलं आहे. बघा टोमॅटो एकदम चांगला मऊ झालेला आहे. हे बघा आता मी गॅस बंद करते, नाही तर आपला खूप कल त्याला कलर येईल उगाचच कांद्याला, आपल्याला जास्त पण शिजवायचं नाही. आता मी ह्या ताटामध्ये काढून याची फाईन पेस्ट करून घेते. याला मी थंड करायला ठेवते चांगला. हे बघा आपला किती असा मसाला छान झालेला आहे. तर मी इथे थंड करते आणि याची पेस्ट बनवते. चला मग आपण भाजीला तयार हे करूया. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. मी अशी मस्त ग्रेव्ही फाईन मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता आपला मी पॅन ठेवला आहे, तेल घालते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तेल घालायचं, तुमच्या आवडीनुसार तेल. पण थोडं भाजीला ह्या तेलात जास्त लागतो, थोडं तेल ओतलं, थोडंसं हिंग घालते. हिंग घातलं की चांगलं.
त्याला ग्रेव्ही ओतायची. तेल तापायच्या आधी थोडी ग्रेव्ही ओतायची, कारण काय ग्रेव्ही ना जास्त तेल तापलं की आपल्या अंगावर उडते. अशी मी अशी मस्त अशी ग्रेव्ही तयार केलेली आहे. ग्रेव्हीला बघा छान कलर पण छान आलेला आहे. हे भांडं आपण नंतर धुवून घेऊया. आपल्याला हे पूर्ण आता तेलामध्ये फ्राय करायचं आहे. मी आता सध्या मोठाच गॅस ठेवलेला आहे. तर हिला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अशी दोन तीन मिनटं हिला, दोन तीन काय चार पाच मिनटं लागतील हिला चांगली फ्राय होईपर्यंत. गॅस मी कुठेही कमी केलेला नाही आहे. मी असं इकडे मी गरम पाणी घातलेलं आहे, मी गरम पाणीच वापरणार आहे. तर मी चांगलं हे करून घेते. हे बघा माझी ग्रेव्ही आता पूर्ण आता तयार झालेली आहे. हिला चार पाच मिनटं मला लागली. आता बाजूने हळूहळू तेल सोडायला लागले. याच्यात आपण आता मसाले घालूया. मसाले घातल्यानंतर पण आपल्याला भाजायचे. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकते आणि काय धनिया पावडर वगैरे टाकणार, हळद टाकायची थोडीशी. माझा हा घरगुती मसाला म्हणून मी काय धनिया पावडर वगैरे टाकत नाही. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढंच करायचं.
Sing with me. La, la.
आणि मी इथे दोन दोन चमचे चांगला पनीर मसाला घेतलेला आहे.
काय बनवते?
पनीरची भाजी, ते पनीर मसाला टाकते चांगला दोन चमचा चांगला पनीर मसाला घेतला आहे.
ये.
आमच्या रियांशीची फेवरेट भाजी आहे. आता मी त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परत आपण त्याला चांगलं भाजून घेऊया.
Sing with me.
आपलं हे जळू नये ना, मी ते गरम पाणी टाकलेलं आहे, आपलं जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकते, अगदी गरम पाणी आहे. आपल्याला हे परत हे करू, ह्या दोन मिनटं मी झाकण ठेवते, म्हणजे आपण मसाल्याला चांगले हे बघा. आता झाकण काढते दोन मिनिटांनी. हे बघा आपल्याला साईडने आपल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आपण त्याला असं तरी मी थोडंसं पाणी टाकलेलं, कारण काय आपले मसाले करपू नये म्हणून. मी आता याच्यानंतर थोडंसं एक आपल्या पनीर आहे आपलं हे असेल अमूल बटर तर टाकायचं, नाही तर आपलं चांगलं असं मस्त असं असं घरगुती तूप असेल तर आपल्याला एक चमचा टाकायचं आहे, खूप छान लागतं. एक दोन चमचे असे टाकले ना खूप छान लागतं. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी आपला हे टाकलं, तूप टाकला. त्याला आता चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. परत दोन मिनटं मी झाकण ठेवणार आहे. आपले मसाले सगळे घालून झालेले आहेत. दोन मिनटाचा मी ते इकडे मी तोपर्यंत सांगते तुम्हाला, मी एक पाव पनीर घेतलेलं आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम. चांगलं त्याचे असे मोठे तुकडे केलेले आहेत, पण मी फ्राय करणार नाही. फ्राय केल्यानंतर थोडे कधी कधी ना चुकीचं थोडं झालं की असे चिवी बनतात, एकदम चामट बनतात, म्हणून असे आपल्याला सॉफ्ट पाहिजेत, म्हणून मी असेच टाकणार आहे. नाही तर आपल्याला ज्याला पाहिजेत ना त्यांनी अशाला मॅग्नेट करून फ्राय पण करू शकता.
हे बघा, त्याला मस्त असं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते थोडं, जेवढं आपल्याला पाणी पाहिजे, तेवढी जेवढी ग्रेव्ही पाहिजे ते आपल्या ते आपण इथे काय झालं परत ते आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. थोडंसं गरम पाणी टाकते, थंड पाणी वापरायचंच नाही. थंड पाण्याने आपल्याला ग्रेव्हीला चांगली अशी हे नाही, चव पण बदलून जाते. मला थोडं पाणी पाहिजे होतं, म्हणजे ग्रेव्ही पाहिजे म्हणून आपल्याला मी अशी पाणी टाकले. पाहिजे मी अजूनही टाकणार आहे, कारण थोडी मला ग्रेव्ही पाहिजे. कोणाला घट्ट पाहिजे असे नुसता तर तुम्ही तिथल्या तिथे पण करू शकता. हे बघा अशी मस्त. आता मी ते थोडीशी कसुरी मेथी हातावर चुरून घेतलेली ती टाकते आणि मीठ टाकते. मीठ टाकलेलं नाही अजून. आपल्याला पनीरला मीठ टाकताना थोडा अंदाजे व्यवस्थितच टाकायचं आहे, कारण पनीर पण हा थोडासा असा हे असतो, खारट असतो, त्याला खारटपणा असतो, म्हणून मीठ टाकताना सांभाळूनच टाका. अशी आपली मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. मला अजून घट्ट वाटते, थोडंसं पाणी घालते आणि तिला मस्त असे एकदम पण मला घट्ट नको आहे. तर तिला मी आता परत याच्यामध्ये ठेवते. अजून मी पनीर टाकलेलं नाही आहे. मी अजून परत एकदा झाकण ठेवते व्यवस्थित. ही बघा आपली ग्रेव्ही अशी मस्त अशी चांगली तेल पण सोडलेलं आहे आणि चांगली मस्त अशी तिला उकळी आलेली आहे. आता मी ते पनीर सोडते याच्यामध्ये. आता पनीर आपल्याला जसं पाहिजे तेवढे सोडायचे तसे. असे कोणाला फ्राय करायचे आहेत ते फ्राय पण करू शकता, पण मला तो चिवी असा चिवेट बनतात ना, मग मला नाही आवडत, मी असेच सोडते. त्याला चांगला असा फ्राय केल्या लगेच ना आपल्याला हे नाही लावायचं, म्हणून आपण सहसा चमचा असा परत मी एकदा झाकण ठेवते, अगदी दोन तीन मिनटं. आता झाकण जास्त ठेवूनच नाही चालणार. वरून मी आता कोथिंबीर टाकते खूप सारी. तिला आपल्याला आता एकच उकळी काढायची अशी छानपैकी. बा माझा गॅस एकदम स्लो आहे, त्या स्लो गॅसवर मी एकच उकळी काढणार आहे, नाही तर तो आपला पनीर चिवी बनतो.
हे बघा, मी आता दोन तीन मिनिटांनी खोलून बघते. हे बघा, आपली अशी मस्त अशी भाजी, तिला चांगली उकळी आलेली आहे. आता मी अशी गॅस बंद करते. सर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. अशी पनीरची भाजी एकदम मस्तपैकी झालेली आहे. हे बघा, तुम्ही कशाबरोबर खा, याच्याबरोबर राईस पण खाऊ शकता, भात पण खाऊ शकता. हे बघा, एवढासा घट्ट माझा असा असा रस्सा झालेला आहे. चला, कशी वाटली माझी पनीरची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता मी गॅस बंद करते आणि भाजी बघा माझी एकदम छान झालेली आहे. पनीर पण एकदम सॉफ्ट राहिलेलं आहे. चला, बाय बाय.